आता भेटूयात गायिका कार्तिकी गायकवाडला. कार्तिकी आता झी टॉकीजच्या गजर कीर्तनाचा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे. राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळतोय, मात्र माऊलींच्या आळंदीमध्ये गुढीपाडवा कसा असतो सांगतीये मूळची आळंदीची कार्तिकी.
जिच्या आवाजाने खरं तर तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच अ, एक भक्तिमय सात्विक गोडवा आपल्याला नेहमीच अनुभवायला मिळतो. आळंदीची कार्तिकी गायकवाड आपल्यासोबत आहे. गुढीपाडवा आपण खरं तर नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवत असतो, मात्र माऊलींच्या आळंदीतला गुढीपाडवा नेमका कसा असतो ते थोडंसं आज आपण तिच्याकडनं जाणून घेऊया. आळंदीकरांचा गुढीपाडवा, अर्थात तुमच्या घरचाही गुढीपाडवा, पण आळंदीतला मला वाटतं प्रत्येकजण असा अस असेल की ज्याची सुरुवात, दिवसाची सुरुवात माऊलींच्या दर्शनाने होते. तर कसा असतो पाडवा?
सर्वप्रथम झी चोवीस तासच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, आळंदीकरांचा गुढीपाडवा खरंच अ, एक खास असतो, कारण तुम्ही म्हणालात तसं अ, गुढी उभारतात प्रत्येकजण आपापल्या घरी आणि त्यानंतर अ, सगळे माऊलींच्या दर्शनाला जातात, माऊलींचा आशीर्वाद घेतात, कारण अ, आपलं मराठी वर्ष खरं तर गुढीपाडव्यापासूनच सुरू होतं, त्यामुळे ते अ, एक आशीर्वाद घेऊन पुढच्या वर्षाला अ, सगळे आळंदीकर सुरुवात करतात.
आपण नवीन वर्ष म्हटलं की लगेच मनात येतं की अरे नवीन वर्षाचा काय संकल्प आहे, तर मनामध्ये काय स्वप्न आहे की या वर्षामध्ये व्हायला पाहिजे?
अ, असं अ, स्वप्न म्हणजे इच्छा बरीच आहे की अ, संगीता संगीत क्षेत्रात अजून जास्तीत जास्त अ, पुढे जायचं, अजून भरपूर रियाज करायचा. पण त्याचबरोबर आता या नवीन वर्षाने काय दिलं असं तुम्ही विचारत असाल तर अ, आत्तापर्यंत अ, सगळ्यांना कार्तिकी गायकवाड ही एक गायिका आहे असंच अ, अशी एक माझी ओळख आहे. पण झी टॉकीजने एक नवीन ओळख आता मला दिली आहे, ते म्हणजे गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा कार्यक्रम आहे जो झी टॉकीजवर गेले दोन वर्ष सुरू आहे, जिथे अनेक अ, कीर्तनकार आपली आपलं कीर्तन सादर करतात.
हो. कीर्तनामध्ये एकदम तल्लीन होऊन जाणारी अ, अ, अनेक भक्त मंडळी आहेत. ते आत्ता फक्त ते वारकरी संप्रदायापुरतं मर्यादित नाही आहे, कारण आत्ताचे अनेक युवा पिढी पण त्याकडे तेवढंच अ, म्हणजे आकर्षित होताना दिसते.
गेली अनेक वर्ष तुकाराम महाराजांपासनं, माऊलींपासनं कीर्तनाची ही परंपरा अ, सुरू आहे आणि अ, ती अखंडित सुरू आहे. अनेक अ, वारकरी शिक्षण संस्था आळंदीत आहेत, पंढरपूरमध्ये आहेत, तिथून अनेक चांगले चांगले कीर्तनकार अ, घडतात. जोग महाराज शिक्षण संस्था आहे जिथे अगदी विनामूल्य असं अ, शिक्षण अ, सर्व कीर्तनकारांना दिलं जातं. त्यामुळे एक कीर्तनाची परंपरा खूप मोठी आहे.
सणवार वगैरे साजरे करायला मिळतात का, हा एक प्रश्न. आणि मग <laughs> मग त्याची रुखरुख असते का? बरेचदा तुमचे कार्यक्रम खूप असतात कोणताही सण आला की.
अ, सणवार खरं तर साज साजरे करायला मिळतात याचं कारण असं की सण असला की नेमकं काहीतरी प्रोग्राम असतो त्या सणाच्या निमित्ताने, त्यामुळे जे घरीही साजरे करतो आणि रसिक प्रेक्षकांसोबत सुद्धा ते साजरे करायला मिळतात. कधी कधी असं होतं की एखाद दोन सण अरे आपण बाहेर आहोत, पण तसंही काही जाणवत नाही. कारण आता मी एक आमचा शूटिंगचाच एक किस्सा सांगते की होळीच्या दिवशीच नेमकं गजर कीर्तनाचा या कार्यक्रमाचं शूट होतं आणि ते संध्याकाळपर्यंत संपलं. तर मी तर घरी जाऊन होळी वगैरे ते होळी पेटवली किंवा हे सगळं जो सण आहे तो साजरा केला. पण आमची जी टीम होती त्या टीमने मध्येच रस्त्यात थांबून थांबून एकमेकांना रंग लावला आणि त्यांनी ती होळी साजरी केली. नंतर त्यांनी ते फोटोज मला दाखवले. त्यामुळे हा एक आनंद आहे जो तुम्ही जरी घरच्यांबरोबर जरी नाही ते साजरं करू शकले तरी आपल्या एक टीम असते, त्या टीमसोबत तो साजरा करण्यात अजून जास्त आनंद आहे.
कार्तिकी, तू आली आहेस आमच्याकडे, पण तुला फक्त गप्पा मारून म्हणजे ना आमचं पोट भरतं ना प्रेक्षकांचं, तर काहीतरी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल नवीन.
तव तेजया तिमिरात दे आता, नवचेतना विश्वास दे आता. तव तेजया तिमिरात दे आता, नवचेतना विश्वास दे आता. दीनबंधू तू गोपाला रे कृपा सिंधू तू नंदलाला रे, दीनबंधू तू गोपाला रे कृपा सिंधू तू नंदलाला रे, नंदनंदना रे मोहना. चुके वाट ज्याची तया तू आधार, आम्ही बाहुल्या तू खरा सूत्रधार. चुके वाट ज्याची तया तू आधार, आम्ही बाहुल्या तू खरा सूत्रधार. घे बालका सांभाळुनी आता, नवचेतना विश्वास दे आता.
क्या बात है, क्या बात है कार्तिकी. म्हणजे तुझा हा विश्वास असाच कायम राहो आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण हो. आमच्या झी परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.